नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी नाश्त्यासाठी चमचमीत, चटपटीत, टेस्टी असा झटपट होणारा डोसा बनवणार आहे. हा असा स्पेशल डोसा आहे की जो बनवण्यासाठी कोणतेही तांदूळ वाटून रात्रभर भिजत ठेवण्याची गरज नाही. हा डोसा खायला स्वादिष्ट लागतोच, शिवाय या डोशासोबत आज मी बनवलेली चटणी जर तुम्ही एकदा बनवून खाल्ली तर ती तुम्ही नेहमीच बनवून खाल अशी माझी खात्री आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा डोसा बनवायला जितका सोपा तितकाच तो खाण्यासाठी टेस्टी आहे. तर आता या डोशासाठी आम्ही साहित्य सुद्धा तितकंच भरभरून वापरले. त्यामध्ये तांदळाचं पीठ, रवा, कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर आणि जिरे घेतलेला आहे. त्यासोबतच एक गाजर घ्यायचा आहे, हे साधं गाजर आहे. आता हे होतं डोशाचं साहित्य. आता तुम्ही चटणीचं साहित्य सुद्धा बघून घ्या. डोसा बनवण्यासाठी जितकं भरभरून आपण हे साहित्य वापरलं तितकंच चटणी सुद्धा फार महत्त्वाची आहे. आता ज्यावेळी आपण या डोशासोबत ही चटणी खातो त्यावेळी त्या डोशाची चव ही चटणी वाढवत असते. तर या साहित्यामध्ये या तिखट मिरच्या मी घेतलेल्या आहेत, लाल भडक तिखट मिरच्या आहेत. मला तिखट खायला खूप आवडतं, तर तिखट मिरच्या 4 ते 5 तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. त्यासोबतच चिंच घेतलेली आहे, ही मस्तपैकी आंबट आणि तिखट अशी ही चटणी बनवायला लागणार आहे. त्यासोबतच आल्याचा एक तुकडा आहे, लसूण, या डाळ्या आहेत, साध्या डाळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. हा खोबऱ्याचा तुकडा आहे, ओलं खोबरं मी घेतो. तर या सर्व साहित्याने आपल्याला एक मस्तपैकी झणझणीत चटणी बनवायची आहे. तर आता सुरुवातीला आपण डोसा कसा बनवतात ते पाहूया. डोसा बनवण्यासाठी हे सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदळाचं पीठ आधी मी टाकणार आहे. एक वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं होतं. त्यासोबतच एक छोटी वाटी भरून रवा मी टाकलेला आहे. आता हा डोसा साधारण 6 ते 7 माणसांसाठी आहे, तर त्या अंदाजाने तुम्हाला ते घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ते वाटण्यासाठी छोटी एक वाटी भरून पाणी मी टाकणार आहे आणि मस्तपैकी हे आपल्याला आता बारीक वाटून घ्यायचं आहे. या प्रकारे हे मस्तपैकी मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला जसं हवं तसं हे पाणी वगैरे टाकून तुम्ही घेऊ शकता. कांदा कापून घ्यायचा आहे या प्रकारे, थोडासा पातळसर हा कांदा आपल्याला कापायचा आहे.
कांद्यासारखी मिरची सुद्धा आपल्याला कापून घ्यायची, एकदम पातळ या प्रकारे ही मिरची आपल्याला कापून घ्यायची. कढीपत्ता या प्रकारे थोडासा लांबट आणि उभा कापून घ्यायचा. कढीपत्त्याचा खूप चांगला स्वाद या डोशामध्ये उतरतो. कोथिंबीर सुद्धा आपल्याला कापून घ्यायची. आता हे सर्व साहित्य आपण कापून घेतलं या प्रकारे. आता आपल्याला गाजर किसून घ्यायचं. आता गाजर किसताना या प्रकारे छोट्या किसणीवरती ठेवून ते मी किसून घेणार आहे. छोट्या किसणीवरती किसल्यानंतर त्याचा मस्तपैकी बारीक किस तयार होतो आणि डोशामध्ये ते खूप भारी लागतं. या प्रकारे हे गाजर आम्ही किसून घेतलेलं आहे. डोसा बनवण्यासाठी सगळं साहित्य आपण तयार करून घेतलं. त्यापैकी तांदळाचं पीठ आणि रवा जे आपण एकत्र वाटण तयार करून घेतलेलं ते आधी मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा या प्रकारे अगदी बारीक मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये कापलेले 2 कांदे मी टाकणार आहे. किसलेला गाजर मी टाकणार आहे. गाजर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या, अगदी बारीक मी त्या चिरून घेतलेल्या होत्या. उभा कापलेला थोडासा कढीपत्ता आपल्याला टाकायचा आहे, छान लागतो. बारीक कापलेली कोथिंबीर मी टाकणार आहे. त्यानंतर जिरे मी टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. या डोशामध्ये तुम्ही इतर मसाले सुद्धा वापरू शकता. तर इतर मसाल्यामध्ये मी हे जे लाल मिरची पावडर आहे ते मी टाकणार आहे. आता हे सर्व टाकल्यावर आपल्याला यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा मस्तपैकी लाल हिरवा असा हा डोसा आपला तयार होईल. अगदी झटपट होणारा हा डोसा आहे, जास्त वेळ लागत नाही. नॉर्मली आपण ज्यावेळी डोसा बनवतो त्यावेळी तांदळाचं पीठ, उडदाचं पीठ हे आपण रात्रभर आंबवत ठेवत असतो, तर तसं आपण केलेलं नाहीये. बघा मस्तपैकी आता हे मी मिक्स करून घेतलं. थोडंसं जाडसर मला वाटतं, थोडं पाणी टाकून या प्रकारे मी थोडं पातळ केलेलं आहे. थोडं पातळ केल्याने हे डोसे मस्तपैकी कुरकुरीत तयार होतील. बघा, आता हे सर्व तयार झालेलं आहे. तर आता हे मी 10 मिनिटासाठी हे थोडंसं झाकून ठेवणार आहे. या प्रकारे झाकण मी ठेवलेलं आहे. 10 मिनिटासाठी हे मी बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आता चटणी बनवून घेऊया. चटणीच्या साहित्यामधलं हे जे खोबरं आहे, ओलं खोबरं मी घेतो, ते या प्रकारे कापून घ्यायचं आहे. आता या खोबऱ्यासारखंच आल्याचा तुकडा सुद्धा मी कापून घेतो. थोडा जाडसर हा तुकडा मी कापून घेतलेला आहे. गॅसवरती तडका पॅन मी ठेवलेला आहे. सगळ्यात आधी त्यामध्ये तेल टाकूया. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. आता त्यामध्ये ठेचलेले लसूण मी टाकणार आहे, कापलेले आल्याचे तुकडे मी टाकणार आहे. थोडे ते परतून घ्यायचे. त्यानंतर डाळ्या टाकायच्या आहेत. डाळ्या, आलं लसूण या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. या सर्व साहित्यामुळे या चटणीची चव आणखी वाढते. सर्व व्यवस्थित मी तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. थोडंसं लालसर या डाळ्या या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. बघा, डाळ्या, आलं लसूण हे थोडंसं लालसर झालेलं आहे. आता या स्टेपला आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. या लाल तिखट मिरच्या आहेत. थोडीशी चिंच मी टाकणार आहे आणि हे सर्व छानपैकी या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आलं, लसूण, मिरच्या आणि डाळ्या या ज्या आपण फोडणी टाकलेल्या त्या आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर हे कापलेलं ओलं खोबरं मी टाकणार आहे. चवीपुरतं मीठ मी टाकणार आहे. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
ही चटणी वाटताना आपल्याला पातळ वाटायची आहे, त्यासाठी पाणी टाकायचं आहे. या प्रकारे ही चटणी थोडीशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची. बघा, मस्तपैकी लाल लाल चटणी आता तयार आहे. आता ही चटणी थोडीशी जाडसर आहे, तर त्यामध्ये थोडं पाणी आपण टाकून घेऊया. तुम्हाला हवं तसं जाड पातळ ही चटणी तुम्ही करू शकता. बघा, थोडी पाणी टाकून ही थोडी पातळ केलेली आहे. आता या चटणीसाठी फोडणी मी तयार करणार आहे. फोडणीसाठी तडका पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तडका पॅन चांगला गरम झालेला आहे. आता सगळ्यात आधी फोडणीसाठी मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता जिरे मी टाकलेलं आहे. त्यानंतर लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. ते चांगलं गरम होऊ द्यायचं. ही मस्तपैकी फोडणी आपल्याला चटणीमध्ये टाकायची. बघा, मस्तपैकी आता ही चटणी खायला तयार आहे. गॅस पेटून आता हा डोसा तवा मी ठेवलेला आहे. चटणी तयार केली आपण. आता डोसे आपण बनवायला घेऊया. डोशाचं पीठ हे चांगलं 10-15 मिनिटं आम्ही भिजत ठेवलेलं होतं. आता गॅस पूर्ण वाढवून मी तव्याला तेल लावून घेणार आहे. हे डोसे बनवण्यासाठी तवा मध्यम कडकडीत गरम असायला हवा. तेल गरम झाल्यावर आता मी मुरत ठेवलेलं डोशांचं मिश्रण तव्यावर टाकून गोल आकारात पसरवणार आहे. शक्यतो नॉनस्टिक तव्यावर हा डोसा तयार करावा. आता गॅस थोडा कमी करून 2 ते 3 मिनिटे हा डोसा चांगला वाफून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटातच हा डोसा चांगला फुलून तो कुरकुरीत होतो. आता गॅस वाढवून मी डोस्यावरती तेल लावणार आहे. डोसा चांगला कुरकुरीत कडक झाल्यावर मी तो पलटून घेणार आहे. डोस्याच्या दोन्ही बाजू चांगल्या शेकल्यावर डोसा दुमडून तो काढून घेणार आहे. आता याच पद्धतीने इतर सर्व डोसे मी तयार करून घेणार आहे.
अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने हे डोसे तयार होतात, तितकेच ते खायला सुद्धा फार स्वादिष्ट लागतात. डोस्याबरोबर आज बनवलेली चटणी मला तर सारखी खावीशी वाटली, इतकी ती टेस्टी झाली होती. मित्रांनो, तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे डोसे नक्की बनवून बघा. ते कसे झाले ते खाऊन त्याची चव मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच चमचमीत घरगुती रेसिपींचे व्हिडिओ मी नेहमी टाकत असतो, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी मित्रांसोबत नक्की शेअर करा. पुन्हा मी भेटेन अशीच चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.